Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या म्हणजे चार जून भागाच्या सुरुवातीत सायली फारच आनंदित असते आणि स्वयंपाकात काहीतरी गोड करायचं ठरवते. तिला आनंदित पाहून प्रिया खूप टेन्शनमध्ये येते. अर्जुन देखील खूपच आनंदित असतो. त्या दोघांनाही आनंदित पाहून प्रियाला घाम फुटतो. जर काही पुरावे यांना मिळाले असतील तर माझं काय होईल या विचाराने प्रिया टेन्शनमध्ये येते. एकीकडे अर्जुन पुरावे शोधण्यासाठी आश्रमात जातो, तितक्यात त्याला एक अनोळखी माणूस दिसतो, ज्याच्या बॅगमध्ये त्याला हरीश शिंदेचा I D card सापडतो, ज्याने अर्जुनला त्या माणसावर संशय येतो आणि तो अनोळखी व्यक्ती अर्जुनला बघून घाबरून पळतो. पुढे अर्जुन देखील त्याला पकडतो आणि त्याच्याकडून सर्व सत्य जाणून घेतो. नंतर त्या व्यक्तीला अटक करण्यासाठी पोलिसांनाही बोलावतो. पुढे अजून तपासणी करून अर्जुनला एक चिठ्ठी सापडते, ज्यामध्ये हरीशने कोर्टाला खोटी साक्ष दिली होती हे लिहिलेलं असतं, ज्यामुळे अर्जुनला महिपतच्या विरोधात खूप मोठा पुरावा मिळतो. एकीकडे घरात सायली प्रियाला तिच्या भाषेत चांगलाच धडा शिकवते, तर उद्याच्या भागात महीपतला अटक होईल का, महिपतचा खोटा चेहरा अर्जुन कोर्टासमोर आणेल का, हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच खास अपडेटसाठी इट्स मज्जा मराठीला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.